राजे शिवाजी छत्रपती महाराज, तसेच संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर साहेब यांना मानाचा मुजरा करतो. आणि आज 1 मे महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन, 1 मे कामगार दिन या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे या गावचे सरपंच कॅप्टन महेंद्र शिंदे साहेब, आमचे गावचे नागरिक आणि एक जुनं ज्येष्ठ नागरिक म्हणायला लागेल त्यांना, आमचे महादेवांना, हे आमच्या काकी म्हणायची का वहिनी म्हणायचे, आमच्या सकपाल ललिता का सकपाल, आमचे शिंदे साहेब, कॅप्टन शिंदे साहेब, हे आता या गावामध्ये आमच्याकडे एक परंपरा अशी झाली की गावामध्ये जे पहिलेच कॅप्टन जे आले त्या कॅप्टनाने गावाची सुधारणा करायची, गावाची सेवा करायचं आहे एक तत्व ठेवला आणि त्या उद्देशाने पुढे चालत गेले. आणि येणारे मागचे कॅप्टन जेवढे त्या त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवूनच ह्या गावाच्या विकासासंदर्भात आणि त्यांच्या पावलावर विकास काय कुठल्याही गोष्टी सहभाग घेऊन त्यांना सहकार्य करत आहेत, ते गावाचा विकास करत आहेत. असे आमचे कॅप्टन हे साहेब शिंदे साहेब, दुसरे आमचे या ग्रामपंचायत सदस्य कृष्णा घावरे साहेब. या ठिकाणी आजचा जो कार्यक्रम आहे, आजचा हा कार्यक्रम 1 मे महाराष्ट्र दिन म्हणून आपण या ठिकाणी साजरा करतो. महाराष्ट्र दिन साजरा का करतो? तर 1 मे 1960 रोजी आपला संयुक्त महाराष्ट्रापासून हा महाराष्ट्र हा वेगळा झाला. पहिला हा गुजरात आणि महाराष्ट्र असा एकत्र असल्या कारणाने मोठा राज्य होता आणि मोठ्या राज्यामध्ये विभागणी होण्यासाठी आपल्या या महाराष्ट्रामध्ये 106 हुतात्मे झाले आणि त्यांनी बलिदान देऊन आपला हा महाराष्ट्र स्वतंत्र करून घेतला. महाराष्ट्र स्वतंत्र करून घेण्यामधला एकच उद्देश होता की त्या महाराष्ट्रामध्ये होणारा विकास आणि हा विकासाबरोबर आजची ही जी शाळेचा विकास आहे तोही त्या विकासाला धरूनच असतो. शाळेमध्ये विद्यार्थी येतो, तो मोठा होऊन पुढे जातो. या सगळ्या गोष्टीचा आपण जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये ही शैक्षणिक पात्रता खूप चांगल्या पद्धतीने चालू झाली. आज या ग्रामीण भागामध्ये सुद्धा शिक्षण हा चांगल्या पद्धतीने घेतला जातो, कारण शिक्षण घेण्यासाठी मुलं कमी, शिक्षण घेण्यासाठी मुलं कमी, परंतु जे शिक्षक आहेत, दोन दोन शिक्षक किंवा एक शिक्षक शाळा अशा जरी असल्या तरी ते विद्यार्थी त्या ठिकाणच्या आज खरोखरच चांगल्या पद्धतीने प्रगती करून पुढे जात.